बीडचे बिंदुसरा धरण भरल्यामुळे माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक वाढलेली आहे. 2 दिवसापासून बीड शहरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे रात्रीतच बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. तब्बल 92%पेक्षा अधिक बिंदुसरा धरण भरल्यामुळे आता या धरणाच्या सांडव्यातून पाणी खूप वेगाने वाहत असून हे पाणी आता माजलगाव धरणामध्ये येत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सिंदफणा नदी पात्र तसंच बिंदुसरा धरणातून माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक वाढत असल्यामुळे आता माजलगाव धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये देखील वाढ होताना पाहण्यास मिळत आहे. अगोदर माजलगाव धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आले होते, मात्र बीड शहरामध्ये झालेल्या 2 दिवस जोरदार पावसामुळे बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे या धरणातून आता पाणी माजलगावच्या धरणात येत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. बिंदुसरा नदीपात्रामधून देखील पाणी माजलगाव धरणात येत असल्यामुळे आता माजलगाव धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झालेली आहे. जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून येणारे पाणी ह्या बिंदुसरा धरण भरल्यामुळे ते बंद करण्यात आले असले तरी मात्र बीडच्या बिंदुसरा धरणातून माजलगाव धरणामध्ये खूप वेगाने पाणी येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण बिंदुसरा धरण हे 92%पेक्षा अधिक भरल्यामुळे ह्या धरणातून पाणी आता माजलगावच्या धरणामध्ये येत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. बिंदुसरा धरण परिसरात बरोबरच ह्या नदीकाठावरील असलेल्या नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, कारण पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे आता माजलगाव धरण देखील चांगल्या क्षमतेने भरत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणाची अधिकृत आकडेवारी अद्याप आली नसली तरीही माजलगाव धरण मात्र समाधानकारकरित्या भरत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे.